तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुका आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 तुकाराम. जय जय विठ्ठल.
वृक्षाचेही पान हले ज्याची सत्ता. झाडाचं पान की पेड़ का पत्ता भी जिसके मर्जी से हिलता है उसे खुदा कहते हैं, उसे भगवान कहते हैं, उसे अल्लाह कहते हैं. झाडाचं पान सुद्धा ज्याच्या सत्तेनं हलतो असा सत्ताधीश रुक्मिणी प्राण संजीवन प्राणसखा कृपाळू भगवान पांडुरंग परमात्मा. या जगतातली प्रत्येक क्रिया दादा भगवंताच्या हातामध्ये. आमचे दादा इतका सुंदर पखवाज वाजवतात, पण एक चिंतन आहे, दादा पखवाज वाजवतात का भगवंत त्यांच्याकडून पखवाज वाजवून घेतो? तर भगवंत त्यांच्याकडून पखवाज वाजवून. आमचे किशोर दादा, आमचे सदानंद गुरुजी, ही सगळी गायनाचार्य मंडळी इतकं सुंदर गातात. ते गातात का देव त्यांच्याकडून गाऊन घेतो? तर देव त्यांच्याकडून गाऊन घेतो. मी मगापासून बोलतोय, मी बोलतोय का भगवंत माझ्याकडून बोलवून घेतोय? शिकविता धनी वेगळाची साळुंखी मंजूळ बोलत सेवाने. हे मी याच्यासाठी सांगितलं की मी कीर्तन करत नाही, मी बोलत नाही, देव माझ्याकडून बोलवून घेतो. यदा कदाचित जर काही चुकलं असं नाही. दादा एका गावात मी असंच बोललो, दोन चार लोक कीर्तन झाल्यास मला भेटले, म्हणे महाराज तुम्ही मला कीर्तनाकडे या, आम्ही कीर्तनाकडे आलो नाहीत. मी म्हणलं का आलं नाही? जे आले त्यांना देवानं बोलिलं होतं ना, आम्ही आलो नाहीत कारण आम्हाला देवानं येऊ दिलं नव्हतं. लोक सोयीनं वापरतात दादा, आहे का नाही? या सगळ्या गोष्टी ज्याच्या हातामध्ये आहेत असा रुक्मिणी प्राण संजीवन प्राणसखा कृपाळू भगवान पांडुरंग परमात्मा. आणि तो देव आहे, त्या देवाच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. या जगताची उत्पत्ती स्थिती लय ज्याच्या हातामध्ये आहे, याचं अपरोक्षत्वानं ज्ञान करून देणारी सकल संत मांदियाळी, त्यामध्ये विशेषतः साधकांचे मायबाप, योग्यांची माऊली, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्ववंद्य ज्ञानोबाराय, ज्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी हरिपाठ चांगदेव पासष्टी अमृत अनुभव यासारखा ग्रंथ तुमच्या माझ्या हातामध्ये दिला. दादा ज्ञानोबारायांची व्याख्या करत बसलो तर रात्र अपुरी पडेल, पण ज्ञानोबारायांचं एक वेगळे पण तुमच्या समोर ठेवतो. मी आज तुमच्या गावामध्ये उभा आहे ना, आज या तुमच्या नगरीमध्ये मी येऊन कीर्तन करतोय, उभा आहे. याचं कारण आहे की मला वाटतं फुलकळसला आमच्या दादांनी सदानंद गुरुजींनी ऐकलं आणि पुन्हा त्यांनी गावातल्या पोरायली सांगितलं, लगेच पोरांनी युट्यूबला बघितलं, त्यांना वाटलं पोरग बरं बोलतंय म्हणून मला तुमच्या समोर आणून उभं केलंय. अर्थात मी तुमच्या समोर उभा याचं कारण आहे टेक्नॉलॉजी.
हा टेक्नॉलॉजीचा काळ आहे. टेक्नॉलॉजीचा काळ किती आहे. आता या गावातून आम्ही म्हणजे पहिल्यांदा जरी आलो असलो तरी संभाजीनगरमध्ये मी गेली आठ नऊ वर्ष शिक्षणासाठी होतो आणि बीडकडे जात असताना या गावावरूनच साधारणतः जायची वेळ येत होती. पण आत्ता पण मला तुमच्या गावात यायचं होतं. म्हणलं बायपासनं बरेच रस्ते बाय बाय झालेत, बरेच गाव बाय बाय झालेत, आपल्याला ते कळतील का नाही म्हणून मी आमच्या प्रल्हाद महाराजांना असं सांगितलं, महाराज एक साधं काम करा, तुमचं लोकेशन मला पाठवून द्या, माझी मी बरोबर येतो. महाराजांनी दुसऱ्या क्षणाला व्हॉट्सअपला मला त्यांचं लोकेशन शेअर केलं. ऐका मला काय सांगायचं आहे, काळ किती पुढे गेलाय. आज आम्ही ही सगळी मंडळी महाराष्ट्रभर फिरतो, एखादं गाव माहीत नसतं, एखाद्या गावाचा रस्ता माहीत नसतो ना, तेव्हा फक्त तिथलं लोकेशन मागवून घेतलं की आम्हाला ते लोकेशन गुगल मॅप नावाच्या सिस्टमवर ओपन केल्याबरोबर सांगतं की तुम्ही जिथं आहात तिथून तुम्हाला पाठवलेल्या लोकेशनला जायला किती तास, किती मिनिट, किती सेकंद लागणार आहेत. नंतर ते सांगतं रस्ता कसा आहे, किती वळण आहेत, किती लेफ्ट आहेत, किती राईट आहेत, किती वेळ स्ट्रेट जायचंय, रस्ता खराब आहे का हायवेचा आहे, किती पुल आहेत, पेट्रोल पंप आहे का नाही, ट्रॅफिक आहे का नाही, हे सगळं गुगल मॅप नावाची सिस्टम सांगते. रात्री अपरात्री आम्ही जरी झोपलो तरी ड्रायव्हरनी झोपू नये म्हणून गोड मंजूळ आवाजामध्ये एक माय माऊली जनजागृती करत असते, take right, take left, go straight. कळालं ना? म्हणजे कुठून वळायचं हे सुद्धा ती माय माऊली सांगत असते. टेक्नॉलॉजीचा हा काळ आहे. चला पुढं. आज या टेक्नॉलॉजीनं तुम्हाला मला एकत्रित केलंय. आज आपल्याला या टेक्नॉलॉजीमुळे प्रांत सीमा, देश सीमा, राज्य सीमा ओलांडून पलीकडे जाता येतंय. बाराव्या शतकामध्ये टेक्नॉलॉजीचा ट सुद्धा नव्हता ना, तेव्हा ज्ञानोबारायांनी या सगळ्या जगाला एका कुटुंबामध्ये बांधण्याची ताकद ठेवली. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर. ज्ञानोबारायांचं हे वेगळेपण आहे. म्हणजे जर बाहेर देशातल्या लोकांनी किंवा आपल्या देशातल्या लोकांनी सुद्धा हे विश्व एक घर आहे, वसुदेव कुटुंबकम नावाची जी संकल्पना आहे ना, ती बाराव्या शतकात ज्ञानोबारायांनी मांडली. एवढा माझा वारकरी संप्रदाय मोठा आणि महान आहे. असे ज्ञानोबाराय, त्याच ज्ञानोबारायांच्या काळात ज्ञानोबारायांना वडील असणारे आणि महाराष्ट्राच्या मातीतली कीर्तन परंपरा पंजाब प्रांतापर्यंत घेऊन जाणारे भक्त शिरोमणी नामदेव महाराज. या वारकरी संप्रदायामध्ये विनोदी शैलीतून ज्यांनी समाज प्रबोधन केलं ते पैठण निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराज. हा थोड हा विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
शांतिब्रह्म एकनाथ महाराज, ज्या एकनाथ महाराजांनी या वारकरी संप्रदायाला एक वेगळा आयाम दिला. दादा, मी मराठी साहित्यामध्ये किशोरदादा आता पी एच डी करतोय आणि आमच्यामध्ये एक विडंबन काव्य नावाचा प्रकार मराठी साहित्यामध्ये विशेषत्वानं अभ्यासाला आहे. मला आपल्याला सांगावंसं वाटेल की विनोदी शैलीतून समाज जागृती, समाज प्रबोधन नाथबाबांनी भारुडाच्या निमित्तानं केलं. भारुड जर वाचायला लागलो तर त्याच्यामध्ये फार मोठं तत्वज्ञान आहे, पण सध्या भारुडाचं स्वरूप बदललंय गुरुजी. भारुड म्हणजे ट ला ट, प ला पण, म ला म, मै बडा की तू बडा, मै इधर खडा तू उधर खडा, असे भारुड झाले. खरे भारुड आता जवळजवळ, आणि मला वाटतं काही लोक आहेत जी पारंपरिक आणि खरी संतांची भारुड म्हणतात. आणि दुर्दैवच आहे, नाथ महाराजांच्या नावानं तर मार्केटला काही बी येतंय, हे पण फार मला कधी कधी वाईट वाटतं. सहज नकळतपणे व्हॉट्सअपला इकडं तिकडं नाथ महाराजांच्या नावानं काही शेअर होतं दादा, काही फॉरवर्ड होतं. गावागावामध्ये अशा काही गोष्टी बिंबवल्या गेल्यात, म्हणजे रुतल्यात लोकांमध्ये. बघा तुम्ही, बऱ्याच गावामध्ये सप्ताह जर झाला आणि सप्त्यामध्ये जर जागराचं भजन सुरू झालं ना, गवळणींचा एक सिलसिला सुरू होतो आणि त्याच्यामध्ये काही गवळणी असतात. आणि त्या गवळणी म्हणत असताना ना लोकांना हरिपाठ पाठ नसतंय, काकडा पाठ नसतंय, काही पाठ नसते, पण ती गवळण पाठ असती. आणि रात्री एक दीड वाजता सगळे लोक घरी गेल्याच्या नंतर चार पाच जणांमध्ये ती ती जी गवळण आहे ना अशी वरच्या पट्टीत म्हणली जाते, हरे राध्या चल माझ्या गावाला जाऊ आणि सारा गोकुळा फिरून पाहू. दीड वाजता, दीड वाजता असं फिरणं बरोबर नाही. आणि हाय वसुदेव माझा पिता आणि देवकी माझी माता. म्हणजे नेमकं कळच नाही गवळण हाय का राशन कार्डचं मागचं पेज आहे, त्याच्यावर सगळे नावं असतात ना. हे नाथ महाराजांच्या नावानं मला वाटतं पाऊस आलाय का? हा, मंडपात येत नाही ना. हा, किती येऊ द्या खालूनच. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
दुर्दैवानं हे नाथ महाराजांच्या नावानं कुठंतरी घुसडीलय म्हणा किंवा नाथ महाराजांच्या नावानं वाजलं जात आहे. म्हणजे वाकून टाक सडा, हे तर मला लयच हसू येते.
वाकून टाक सडा राधे जरा, वाकून टाक सडा सडा, वाकून टाक सडा राधे जरा, वाकून टाक सडा,
आ वाकुनी टाक सडा राधे जरा, वाकुनी टाक सडा, आ वाकुनी टाक सडा राधे जरा, वाकुनी टाक सडा.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू, चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरून पाहू. अरे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
हा चलू द्या.
वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
राधे चल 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 माझ्या गावाला गाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
चल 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 माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरून पाहू, गोकुळ फिरून पाहू.
वा, आमच्या दादांसाठी जरा जोरात वाजवा. दादाच आहे का? वा, ते म्हणताना बी कसे उभे होते. हा, हे वारकरी संप्रदायात आहे दादा. लय मजा आहे हो इथं. विठ्ठल विठ्ठल. हा हो, हे नाथ महाराजांच्या नावानं, पण ज्यांनी तत्वज्ञान दिलं असे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी या वारकरी संप्रदायाचं भूषण, देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे महामेरू, छत्रपती शिवरायांचे गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा संतांचं वर्णन करणारा अभंग सेवेकरिता निवडला आहे. विठ्ठल.
झाला
हो, सेवेला सुरुवात झालेली आहे. हे सगळं वातावरण जुळून आले दादा, आणि ही सगळी गुणीजन मंडळी आणि आजचा हा कीर्तनाचा योग माझ्या नशिबाला श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव आणि त्या महोत्सवाच्या निमित्तानं मला वाटतं तीसवी पुण्यतिथी आणि पाचवा सप्ताह. पाच वर्षापूर्वी एक सप्ताह केला आणि नंतर गावकरी मंडळी म्हणले की आता हा बंद नाही करायचा, हा आता असाच आपण कंटिन्यू पुढे चालू ठेवू. मला वाटतं हा विचार तुमच्या गावांनी जपला, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आहे, तुमच्या सगळ्यांचे आभार आहे. आणि आजची ही कीर्तनाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला, आता माझ्याकडे बघून मी महाराज वाटत नाही.
तुकाराम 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 तुका आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 तुकाराम. जय जय विठ्ठल.